नमस्कार स्वामी भक्तांनो, आपलं स्वामी समर्थ महिमा या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. चला तर मग आपण आपल्या चॅनलवरती नवीन आला असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करून घ्या. स्वामी भक्तांनो, तर आजचा स्वामी संदेश आहे. स्वामी माऊली आपल्या भक्तांना सांगतात, स्वतःवर विश्वास ठेवा, कारण संघर्षात तुमच्यासोबत कोणी नसेल. फक्त तुमचं मन आणि तुमचं धैर्य तेच तुम्हाला पुढे नेतं आणि यशाचं दार उघडत असतं. लोक म्हणतात यांच्यावर विश्वास ठेवा, त्यांच्यावर विश्वास ठेवा, पण मी म्हणते आधी स्वतःवर विश्वास ठेवा. हाच उपाय आहे. सारी शक्ती तुमच्यामध्येच आहे हे नक्कीच तुम्ही जाणून घ्या. जगाचं मत बदलतं, पण स्वतःवरील विश्वास टिकवा. तुझी मेहनतच तुझं उत्तर देईल, लोकांचं बोलणं नाही. यश आपोआप तुला नक्कीच येईल. यश मिळवण्यामागे कोणतेही रहस्य दडलेले नाही. यशासाठी केवळ अफाट इच्छाशक्तींचीच गरज आहे. स्वतःवर विश्वास ठेव. या जगात अशक्य असं काहीच नाही आहे. स्वतःवर विश्वास ठेव आणि तुझ्या स्वप्नांचा तू नक्कीच पाठलाग कर. माऊली सांगतात, लोक काय म्हणतात याचं टेन्शन नका घेऊ, कारण लोकांचं कायमचं आहे बोलणं, पण तुमचं काम आहे चालत राहणं. यश आपोआप बोलून दाखवत असतं. देह एक दिवस निघून जाईल, म्हणून विवेक जिवंत ठेवा. तुम्ही किती बरोबर आहात आणि किती चुकीचे आहात, फक्त दोनच लोकांना तुमच्याबद्दल सर्व काही माहिती आहे. पहिला देव आणि दुसरा तुमचा विवेक. आणि या आश्चर्यकारक गोष्ट म्हणजे आपण दोन्हीही पाहू शकत नाहोत. एक माणूस फळे सोडतो आणि शॉर्टब्रेड समोसे खातो, नंतर आजारी पडतो आणि हॉस्पिटलमध्ये जातो. माऊली सांगतात, लक्षात असू द्या, हे जीवनचक्र आहे, बाकी सर्व काही ब्रह्मच आहे. यश हे एका दिवसात मिळत नाही, पण प्रत्येक दिवसाचा प्रयत्न यशच देत असतो. नेहमी लक्षात ठेवा, दुखापत होणे, पुढे जाण्यात अयशस्वी होणे, काहीतरी गमावणे, काहीतरी शिकणे, काहीतरी मिळवणे, कारण आयुष्यातील सर्वात मोठा धडा फक्त दुःखातूनच मिळत असतो. जीवन एक गाणे आहे, कधी गोड तर कधी दयनीय, कधी कधी हसा पिकतो, कधी अश्रूंचा सूर. प्रत्येक प्रभावात एक नवा धडा दडलेला असतो. प्रत्येक पराभवानंतर एक नवीन उड्डाण असते. प्रत्येक अडचण आपल्याला आपल्या स्वाभिमान कसा जपायचा हे शिकवते. सत्याचा मार्ग काट्यांनी भरलेला आहे, पण तिथे फुले उमलतात. जिथे सत्याचा सूर्यप्रकाश पडतो तिथेच प्रकाश पडतो. चला, सत्याचा स्वीकार करूया आणि प्रत्येक अडचणीचा सामना करूया, कारण जीवनाचे गाणे तेव्हा सुरू होते जेव्हा आपण सत्याचा आवाजात गात असतो. स्वामी भक्तांनो, तुमचा जर असाच आपला स्वामी माऊलींवरती विश्वास असेल तर तुम्ही आपल्या व्हिडिओला लाईक करायला, चॅनलला सबस्क्राईब करायला आणि कमेंटद्वारे तुमची काही अडचण असेल अथवा श्री स्वामी समर्थ टाईप करायला विसरू नका. ही सकाळ जेवढी सुंदर आहे तेवढे सुंदर तुमचे क्षण असो. जेवढे सुख आज तुमच्याजवळ आहे त्याच्या दुप्पट सुख उद्या तुमच्याजवळ असो.
माऊली बोलतात, वणव्यात पेटलेल्या ज्वाला जशा प्रचंड तसंच आपल्या डोळ्यातील आस असते. माझा अनुभव हाच सांगतो की नेहमी शांतता चांगली, कारण नाजूक शब्दांनी लोक नाराज होत असतात. काळाची गोष्ट आहे. काल जो सूर्यप्रकाश दिलासा देत होता, आज तोच आपल्याला हेवा वाटू लागला आहे. देवाच्या हिशोबाच गणित एकदम परफेक्ट असतं. दुसऱ्याला रडवलेला प्रत्येक क्षण आपल्या नशिबात अश्रूंच्या रूपात लिहून ठेवलेलं असतं. किती दिवसाचे आयुष्य असते? आजचे अस्तित्व उद्या नसते. मग जगावे ते हसून खेळून, कारण या जगात उद्या काय होईल हे कोणालाच माहिती नसते. सापाच्या नागीत, विंचूच्या नागीत आणि माणसांच्या मनात इतकं विष असतं हे सांगणे फार कठीण आहे. रिकाम्या वेळात दुसऱ्यांच्या आयुष्यात नाक खुपसण्यापेक्षा जरा स्वतःच्या आयुष्याचं सोनं कसं करता येईल यावर नक्कीच लक्ष द्यावं माणसाने. नाहीतर आयुष्यभर दुसऱ्यांचे उष्टे काढतच काढतच दिवस जातील मग. लाख प्रयत्न कर तू इतरांपेक्षा पुढे जाण्याचे, मात्र तेव्हा पुन्हा पुन्हा तू हरशील. एक प्रयत्न कर तू स्वतःपेक्षा पुढे जाण्याचा, बघ तेव्हा तू पुन्हा पुन्हा तूच जिंकशील. आशेने भरलेल्या सकाळमध्ये आपले स्वागत आहे. देव तुम्हाला सदैव आनंदी आणि निरोगी आयुष्य देवो. प्रभू तूच माझा श्वास, जगण्याची एकच आस. तुझविण जगणे आणि मरणे व्यर्थच आहे या जीवनास. स्मरणातील श्वास देवा, हृदयी माझ्या स्पंदनावे. श्वास शेवटचा घेताना मुखी नाम तुझे असावे. करपता थैवास अस थैवास. माऊली बोलतात, आयुष्यात जे मिळत नाही ते मिळवण्यापेक्षा जे आहे ते जपून ठेवा. कधी कधी मिळवण्यापेक्षा जपून ठेवणे जास्त महत्त्वाचे असते. कोणावर तरी विश्वास कसा ठेवायचा? इथे लोक प्रत्येक क्षणी रंग बदलतात. ते मागे वाईट करतात आणि समोर नातेवाईक बनतात. तात्पर्य हाच, हे सारे जग आहे, इथे आपलीच माणसे फसतात. ज्यांच्यावर तुम्ही खूप विश्वास ठेवता त्यांच्याकडूनच वेदना होत असतात. समस्या ही एक संधी असते त्याहून उत्तम सर्वोत्तम करून दाखवण्यासाठी. ज्या गोष्टीची तुम्हाला भीती वाटते ती कारणे याला धैर्य म्हणत असतात. माणूस जगतो जणू तो कधीच मरणार नाही आणि मरतो की जणू तो कधीच जगलाच नाही. आयुष्य एका मिनिटात बदलत नाही, एका मिनिटात घेतलेला निर्णय आयुष्य आपलं नक्कीच बदलू शकतो. नेहमी लक्षात असू द्या, गच्च भरलेले मन शांत हृदयासाठी जागा शिल्लक ठेवत नाही. कोणाच्या आयुष्यात काय आणि कधी घडते हे कायद्याशिवाय कोणालाच कळत नाही. म्हणूनच सर्वांच्या कल्याणाची इच्छा सदैव हृदयात ठेवा. आयुष्यात प्रत्येक प्रश्नाचं उत्तर मिळेल, प्रत्येक समस्याचं समाधान मिळेल, प्रत्येक अपयशानंतर यश मिळेल. फक्त स्वतःवर विश्वास ठेव, तुला हवं ते नक्कीच मिळेल.
एक गोष्टींचा शेवट हा दुसऱ्या गोष्टींची सुरुवातच असते. नेहमी लक्षात असू द्या. त्याआधी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायलाही विसरू नका. माऊली सांगतात, वेळ आणि खेळ कधी संपेल सांगता येत नाही, म्हणून कायम तयारीत राहावे. यासाठी एक लक्षात ठेवावे की भीतीपेक्षा मोठा व्हायरस नाही आणि हिमतीपेक्षा मोठी लस नाही आणि कष्टाशिवाय दुसरा पर्याय नाही. बाकी सारे नशिबात असेल ते. आयुष्यात स्वतःला कधी उद्ध्वस्त होऊ देऊ नका, कारण लोक ढासळलेल्या घरांच्या विटासुद्धा सोडत नाहीत. संकटावर अशा प्रकारे तुटून पडायचं की जिंकलो तरी इतिहास आणि हारलो तरी इतिहासच घडला पाहिजे. नका विसरू दुसऱ्यावर, विश्वास ठेवा स्वतःवर, विश्वास ठेवा कष्टावर. इतरांच्या मर्जीने जगणे म्हणजे केवळ दुःख भोगणे. जो स्वावलंबी झाला तोच खरा सुखी झाला. स्वतःवर तुम्ही नक्कीच विश्वास ठेवा, कारण माऊली सांगतात, खिशातील रक्कम बुद्धिमत्तेवर खर्च होत असेल तर ते धन चोरले जाऊ शकत नाही. ज्ञानासाठी केलेली गुंतवणूक ही नेहमीच चांगला परतावा देतच असते. सुंदर सुविचार का जळतात, लोक आपल्या प्रगतीवर का करतात, तिरस्कार का करतात हे जाणून घेण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्कीच करून घ्या. तुम्ही आनंदात असाल तर आयुष्य सुंदर असते, पण तुमच्यामुळे इतरांना आनंद झाला तर आयुष्य सार्थकी ठरत असते. चांगल्या वाईट अनुभवाची शाळा आहे, जिथे प्रत्येक अनुभव देतो एक शिकवण, ते म्हणजे आपलं आयुष्यच आहे. यशस्वी माणसे आपल्या यशासाठी किंवा अपयशासाठी परिस्थितीला, माणसांना, नशिबाला दोष देत नाहीत. ते स्वतः प्रयत्न करतात आणि यशस्वी होत असतात. नेहमी लक्षात असू दे, योग्य ठिकाणी मिळालेली अयोग्य वागणूक माणसाला त्याच्या विचारांची आणि जीवनाचे प्रवाह बदलण्यास नेहमीच भाग पाडत असते. आयुष्य हे गाडी चालवण्यासारखे आहे. कधी कधी मागे बघायला हरकत नाही, पण सरळ बघत राहा, कारण आयुष्य पुढे जात राहत असते. पैशाने औषध विकत घेता येतात, पण आरोग्य नाही. लोभाने वस्तू मिळतात, पण मन शांती हीच खरी संपत्ती आहे. काही व्यक्ती सुगंधी अत्तराच्या कुपीसारख्या असतात. त्या तुमच्याजवळ असोत किंवा नाही, त्यांच्या आठवणीचा सुगंध सदैव तुमच्या आयुष्यात हा दरवळतच राहत असतो. स्वामी भक्तांनो, लक्षात असू द्या, कधी कधी अपमान सहन केल्याने कमीपणा येत नाही, उलट आपले सामर्थ्य वाढत असते. जग काय म्हणतंय यापेक्षा मन काय सांगते हे जास्त महत्त्वाचं असतं. ज्या माणसाकडे संयम असतो त्या माणसाच्या ताकदीची बरोबर कोणीच करू शकत नाही. कोणत्याही यशापर्यंत पोहोचण्यास जर मार्ग असेल तर मी ते शोधेन, जर कोणताही मार्ग नसेल तर ती मी बनवेन, असा आपण विचार केला पाहिजे. अपमानाचे उत्तर एवढ्या नम्रपणे द्या की अपमान करणाऱ्याला पण स्वतःची लाजही वाटलीच पाहिजे. कोणत्याही क्षेत्रामध्ये यश मिळवायचे असेल तर सुरुवातीपासून कष्ट केले पाहिजे. एका दिवसात यश प्राप्त होत नाही.
मनात नेहमी जिंकण्याची आशा असावी, कारण नशीब बदलो ना बदलो पण वेळ मात्र नक्कीच बदलत असते. स्वाभिमानाने जगा. प्रत्येक गोष्टीत गरजेपेक्षा जास्त कोणालाही जवळ देऊ नका. नेहमी लक्षात असू द्या. इतरांना मदत करा. नेहमी परतफेड मिळेलच या अपेक्षेने नव्हे, तर स्वतःच्या मानसिक समाधानासाठी. आपण या सृष्टीचा अंश आहोत आणि चांगल्या लोकांच्या त्यागातूनच नवीन काहीतरी निर्माण होत असते. नेहमी कोणाची तरी मदत करत जा. कदाचित तुम्ही असे एकाच आहात जे मदत करू शकतात. चांगला माणूस शत्रूलाही मदत करतो. दुष्ट माणूस त्याच्या साथीदारांनाही बुडवतो. जर तुम्ही चांगल्या गोष्टींना दूर ठेवता तर तुमचा अंत होईल, हे शाब्दिक सत्य आहे. मेहनत इतक्या शांततेने करा की तुमचे यश आवाज करेल. कोणतीही व्यक्ती तुमच्याजवळ फक्त तीनच कारणामुळे येते: प्रेमामुळे, कमतरतेमुळे आणि तुमच्या प्रभावामुळे. प्रेमामुळे आली तर प्रेम द्या, कमतरतेमुळे आली तर मदत करा आणि प्रभावामुळे आली तर मार्गदर्शन नक्कीच करा. दुःखी माणसाला मदत करण्यासाठी लांबवलेला एक हात प्रार्थनेसाठी जोडलेल्या दोन हातांपेक्षा अधिक उपयुक्त आहे. भक्तांनो, प्रत्येकाचे दिवस येतात, त्यामुळे इतरांना मदत करत चला. देव तुम्हाला कधीच कमी करणार नाही. सुखासाठी कधी हसावं लागतं तर कधी रडावं लागतं, कारण सुंदर धबधबा बनायला पाण्यालाही उंचावरूनच पडावं लागत असतं. उद्या कोणीतरी आपल्याला मदत करेल या आशेवर आज बसून राहिलात तर वर्तमानसोबत भविष्यही अवघड होऊन जाईल. जगातील सर्वात स्वस्त वस्तू म्हणजे सल्ला. एकाकडे मागा, हजार जण देतील. आणि जगातील सर्वात महाग गोष्ट म्हणजे मदत. हजार जणांकडे मागा, कदाचित एखादाच करेल. कासवाच्या गतीने का होईना पण रोज थोडी थोडी प्रगती करत जा. खूप ससे येतील आडवे, बस त्यांना हरवण्याची हिंमत ठेवत जा. माणुसकीच्या नात्यानं जर आपण मदत केली तर जवळच्या लोकांना मदत केली तर लोक विसरतात आणि नाही केली तर नक्कीच लक्षात ठेवतात. देवाने माणसाला दोन हात दिले, ते दोन्ही हातांनी गोळा करावे म्हणून नाहीत, तर एका हाताने घ्यावं आणि दुसऱ्या हाताने द्यावं यासाठी आहेत. नुसतं घेत राहिल्याने एकूणच असमतोल निर्माण होतो. मानवी जीवनातील अरिष्टात तो कारणीभूत ठरतो, म्हणून देवाणघेवाण सुरू राहिलेच पाहिजे. बळ आल्यावर प्रत्येक पाखरानं आभाळात जरूर उंच उडावं, पण ज्या घरट्याने ऊब दिली ते घरटं कधीही विसरू नये. अडचणीत लोकांना मदत करा, ते तुमची आठवण काढतील पुन्हा अडचणी आल्यावर. कोणाची मदत करत असताना त्याच्या डोळ्यात बघू नका, कारण त्याचे झुकलेले डोळे तुमच्या मनात गर्व निर्माण करू शकतो. सुरुवात करायची असेल तर आजपासूनच करा, कारण उद्यापासून करू असं म्हटलं तर तो उद्या कधीच येत नाही. नम्रपणा हा गुण सर्व गुणांपेक्षा जास्त किमती व मौल्यवान आहे. तो ज्याच्याकडे आहे त्याच्याभोवती कितीही बलाढ्य स्पर्धक असेल तर तो आयुष्यात नक्कीच यशस्वी होत असतो. एक हात मदतीचा निर्धार करूया, तोही माणुसकीचा. दुःखी माणसाला मदत करण्यासाठी लांबवलेला एक हात. माऊली परत सांगतात, खरंच माणूस नाते जपतो का? जो जपतं नातं तोच खरा माणूस. नातं जोपासणारा माणूस जणू पिसारा फुलवलेला मोरच, नाही का?
नाते जपा, नाते टिकवा, माणूस म्हणून जगा, हे जीवन पुन्हा नाही. सूक्ष्म अहंकार चांगली माणसं ओळखून देत नाही. तो सोडता आलं की झालं. तो लगेच सोडता येणार नाही, पण कठीणही नाही. प्रयत्न करायला काय हरकत आहे? लक्षात ठेवा, एकदा का जर नात्यात क्लिष्टता निर्माण झाली की ते कधीच जुळत नसतात आणि तुम्ही समोरच्या व्यक्तीच्या मनातून कायमचेच उतरत असतात. जगाशी प्रामाणिक राहण्यापेक्षा आधी स्वतःशी प्रामाणिक व्हा. एखाद्या प्रामाणिक माणसाला मदत नाही केली म्हणून त्याचे काम थांबेल असा विचार मनातून काढून टाका, कारण कोणत्याही माध्यमातून देव त्याला मदत करणार आहे हे नक्कीच लक्षात घ्या. वेळ हा एखाद्या वाहत्या नदीसारखा असतो, कारण एकदा स्पर्श केलेल्या पाण्याला तुम्ही पुन्हा स्पर्श करू शकत नाही, कारण नदीच्या प्रवाहाबरोबर गेलेले पाणी परत कधीच येत नाही. असेच वेळेचे पण आहे, एकदा गेलेली वेळ पुन्हा परत येत नाही. म्हणून आयुष्यातील प्रत्येक क्षणांचा आनंद तुम्ही नक्कीच लुटा. दुसऱ्यांची मदत करण्यासाठी कोणाकडेही वेळ नसतो, परंतु दुसऱ्यांच्या कामात व्यत्यय आणण्यासाठी सर्वांकडे वेळ असतो. एवढ्या लवकर जगातील कुठलीच गोष्ट बदलत नाही जेवढ्या लवकर माणसांची वृत्ती आणि दृष्टी बदलत असते. नेहमी लक्षात असू द्या. त्याआधी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायलाही विसरू नका. जर तुम्हाला आनंदी आयुष्य जगायचे असेल तर माणसांवर किंवा गोष्टींवर लक्ष केंद्रित न करता तुमच्या ध्येयांवर तुम्ही लक्ष नक्कीच केंद्रित करा. माणसाने समोर बघायचं की मागे यावरच पुष्कळचं सुखदुःख अवलंबून असतं. लक्षात असू द्या, जगातील सर्वात स्वस्त वस्तू म्हणजे सल्ला. एकाकडे मागा, 1000 जण देतील. जगातील सर्वात महाग वस्तू म्हणजे मदत. 1000 जणांकडे मागा, कदाचित एखादाच करेल. स्वच्छ पाण्याचा तळ दिसला की पाण्यात उतरण्याची भीती वाटत नाही. तसंच माणसांच्या मनाचा तळ समजला की त्याच्या सहवासाचीही भीती वाटत नाही आणि नातंही स्वच्छच वाटू लागत असतं. वेळ चांगली असेल तर इतरांना मदत करा आणि जर वेळ वाईट असेल तर कष्ट करायची तयारीही ठेवा. यश ही नशिबाने मिळणारी गोष्ट नाही. उचित ध्येयाच्या उद्दिष्टपूर्तीकडे होणारी वाटचाल म्हणजेच यश असतं. जीवनात यश हवे असल्यास नशिबावर नाही तर मेहनतीवर नक्कीच विश्वास ठेवा. बरं चालले आयुष्यात हे आपण कोणालाही सांगू शकतो, पण खरं काय चाललंय आयुष्यात, आपल्या आयुष्यात हे सांगायला जवळचाच माणूस लागत असतो. मनासारखं आयुष्य तयार तयार मिळतं नाही, ते स्वतःच्या मेहनतीने आपल्याला घडवावं लागत असतं. विजेच्या तार सारखी असतात. चुकीची जुळलेली तार आयुष्यभर झटके देतात आणि योग्य तार आयुष्यभर प्रकाश देत राहतात. नेहमी लक्षात असू दे, कठीण काळात सतत स्वतःला सांगा, शर्यत अजून संपलेली नाहीये, कारण मी अजून जिंकलेलाच नाहीये. या एवढ्या छोट्याशा प्रसंगाने मन भरून आले. नवीन पिढीने प्रभू श्रीरामाचा नम्रपण हा एवढा गुण घेतला तरी पालकरूपातील. नेहमी लक्षात असू दे, माऊली सांगतात, चांगले केलेले काम कधी वाया जात नाही. आज जरी यश मिळाले नाही तरी क्रिया तशी प्रतिक्रिया या निसर्गा नियमानुसार भविष्यात ते न मिळालेले यश माणसाला दामदुपटीने मिळत असतं.
कधी कधी अपमान सहन केल्याने कमीपणा येत नाही, उलट आपले सामर्थ्य वाढत असते. हात माझे दगडाखाली, मदत मी काय करू? झोळी माझी रिकामी, दान मी काय करू? हरलो आहे सगळ्याच बाजूने, करू ते पुण्य मी काय करू? असे माणूस सारखा विचार करत असतो. नभाला मोह पाडावे इतकी सुंदर सागराचे पाणी कधी आटणार नाही, मनाची आठवण कधी मिटणार नाही. एक जन्म काय हजार जन्म झाले तरी माऊली सांगतात, आलेल्या संधीचा योग्य फायदा घेणारी व्यक्ती जीवनात यशस्वी होत असते. योग्य क्षणाची वाट बघण्यासाठी संयम असणे ही जीवनातील सर्वात अवघड परीक्षा आहे. माझे घरटे इवले. वयाने कोणी कितीही लहान मोठा असू देत, वास्तव्यात तोच मोठा असतो ज्याच्या मनात सर्वांसाठी प्रेम, स्नेह व आधार असतो. आयुष्यात जिंकाल तेव्हा असे जिंका की जणू जिंकण्याची सवयच आहे आणि हराल तेव्हा असे हरा की जणू सतत जिंकण्याचा कंटाळा आल्याने गंमत म्हणून हरलो आहोत. देवा, मला माझ्यासाठी काहीच नको, मात्र हा मॅसेज वाचणाऱ्याला किंवा ऐकणाऱ्याला, माझ्या प्रिय भक्तांना मनात थोडी जागा दे. कष्टाचे फळ रंग त्यांच्याच लोभावासना मधुर चवदार फळातला दाणाच असतो. बंधनापलीकडे एक नाते असावे. शब्दांचे बंधन त्याला नसावे. भावनांचा आधार असावा. दुःखाला तिथे थारा नसावा. असा गोडवा आपल्या नात्यात नक्कीच असावा. नेहमी लक्षात असू द्या, गरीब स्थितीत समाधान हे खऱ्या श्रीमंतीचे लक्षण आहे. आयुष्यात कोणत्याच गोष्टीचा गर्व नसावा, कारण देव देऊ पण शकतो आणि घेऊ पण शकतो. हे स्वामीराया, माझ्या जीवनातील कधीही समस्या किंवा कितीही समस्या असू दे वा कोणतीही अडचण असू दे, त्या सर्वांचे उत्तर तूच आहेस. जेव्हा आम्ही तुला आळवतो किंवा आठवतो तेव्हा तूच विविध लोकांच्याद्वारे आम्हाला मार्गदर्शन करत असतो. आत्मविश्वास हे एक प्रभावी अंजन हे ज्याच्या डोळ्यात लकाकत असेल त्याला कसल्याही काळोखातून अचूक मार्ग दिसतच असतो. नेहमी लक्षात असू द्या, तुमची काही अडचण असेल कमेंटद्वारे नक्कीच कळवा किंवा आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला तुम्ही विसरू नका. लक्षात असू द्या, ओंजळीत बसेल एवढं नक्की घ्या, पण सांडण्या अगोदर ते वाटायलाही शिका. माणुसकी कमी होत चालली आहे तेवढी फक्त जपायला शिका. पैज लावायची तर स्वतःसोबतच लावा, कारण जिंकलात तर स्वतःचा आत्मविश्वास जिंकाल आणि हरलात तर स्वतःचा अहंकार हराल. सगळेच आपल्यासाठी टाळ्या वाजवणार नाहीत, तर काही जण आपल्याला बोटही दाखवतील, हेही स्वीकारावं लागतं. क्योंकि जब तक है जिंदा तब तक है निंदा. प्रत्येक व्यक्तीमध्ये गुणवत्ता आणि कमतरता दोन्ही असतात. फरक फक्त इतका आहे, जो पारखून बघतो ना त्याला गुणवत्ता दिसते आणि जो तपासून बघतो त्याला कमतरता दिसत असते. पायदळी चुरलेली फुले चुरणाऱ्या पायऱ्यांना आपला सुवास अर्पण करत असतात. जळाला काहीच नसले की पेटलेली काडीसुद्धा आपोआप विझत असते. नेहमी लक्षात असू द्या, स्वामी माऊली आपल्या भक्तांना सांगतात, स्वामी माऊली सांगतात, जुना इतिहास घोकण्यापेक्षा नवा इतिहास निर्माण करणेच गरजेचे आहे. कारण आपले काम जबाबदारीने आणि प्रामाणिकपणे करणे हाच सर्व सन्मानाचा मार्ग आहे. प्रार्थना म्हणजे आत्म्याची भूक. शरीराला जेवढी आवश्यक आहे तेवढीच आत्म्याला प्रार्थना देखील आवश्यक आहे. स्वतःचा विकास करा. ध्यानात ठेवा, गती आणि वाढ ही जिवंतपणाची लक्षणे आहेत. फूल कितीही सुंदर असू द्या, कौतुक त्यांच्या सुगंधाचेच होते. माणूस कितीही मोठा झाला तर कौतुक त्यांच्या गुणांचे, विश्वासाचेच होते. चांगल्या हृदयाने खूप नाती बनतात आणि चांगल्या स्वभावाने ही नाती जन्मभर टिकून राहत असतात. आयुष्य कोणासाठीही थांबत नाही, फक्त आयुष्यात जगण्याची कारणं बदलत असतात. नेहमी लक्षात असू द्या, यश मिळवण्यासाठी जेवढी मेहनत करावी लागते ना, त्यापेक्षा दुप्पट मेहनत ते टिकवण्यासाठी करावी लागत असते. सौंदर्य केवळ कोणत्याही वस्तूत नसते, तर पाहणाऱ्यांच्या दृष्टीत असते. चुका होतात, माणसेही घसरतात, पण काही लोकांना माफी मिळत नाही, कारण त्यांच्या चुका नाही, त्यांचा स्वभावच महाग असतो. प्रार्थना म्हणजे फक्त शब्दांचा उच्चार नाही. प्रार्थनेचा अर्थ ईश्वराचे चिंतन करणे आणि त्याला अनुभवणे असते. जर तुम्ही तुमचं लक्ष मिळवण्यामध्ये पराजित झाला तर तुम्ही तुमची रणनीती बदला, तुमचं लक्ष नाही. भूतकाळासाठी रडण्यापेक्षा वर्तमान काळाशी लढण्यात आणि भविष्याच्या शिखरावर चढण्यात खरा पराक्रम आहे. कधी कधी देव तुमची परिस्थिती बदलत नाही, कारण त्याला आधी तुमची मनस्थिती बदलायची असते. आयुष्यातील असंख्य समस्याचे फक्त दोनच कारणं असतात. एक तर आपण विचार न करता कृती करतो किंवा कृती करण्याऐवजी फक्त विचार करत असतो. तुमचा आजचा संघर्ष तुमच्या उद्याचे सामर्थ्य निर्माण करतो. त्यामुळे विचार बदला, म्हणजे तुमचे आयुष्य नक्कीच बदलेल. माऊली सांगतात, झाडासारखे जगा, खूप उंच व्हा, पण जीवन देणाऱ्या मातीला कधीही विसरू नका. स्वामी भक्तांनो, नेहमी लक्षात असू द्या. तर असंच आपल्या स्वामी माऊलींचे सुविचार ऐकण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्कीच करून घ्या. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.